उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळणार असा दावा वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केलेला आहे. शिंदे यांच्याकडे सभागृहात बहुमत आहे, त्यांचाच विजय होणार असा दावा देखील सदावर्ते यांनी केलेला आहे. यावेळी माणिकराव कोकाटे यांच्या खातेबदलावरही त्यांनी भाष्य केलं. विरोधकांना मुद्दा मिळू नये म्हणून अजित पवारांनी खातेबदलाचा निर्णय घेतला असेल असं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे. तर रमी खेळणं गुन्हा नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. आणि Gunaratna Sadavarte यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णयाकडे सर्वांचं लक्ष होतं, म्हणजे चिन्ह असेल, पक्ष असेल शिवसेनेचा, त्याकडे सर्वांचं लक्ष होतं. ती सुनावणी कुठेतरी पुढे ढकलण्यात आली आहे, कसं बघताय याकडे?
उपमुख्यमंत्री एकनाथरावजींकडे ती ग्रे फील्ड आहे, कारण त्यांच्याकडे जे आहे पार्टी इन हाऊस आणि म्हणजे मेंबर्स त्यांच्याकडे जास्त आहेत आणि मग ते सगळ्या स्तरावरले, म्हणजे विधानसभेत असतील, लोकसभेत असतील किंवा त्या त्या वेगवेगळ्या स्तरावरले असतील स्थानिक स्वराज्य संस्थांमधले. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडे विभाग अध्यक्षांपासून सगळेच म्हणजे जिल्हा अध्यक्ष वगैरे वगैरे, म्हणजे जे दिसण्यामध्ये येते, जे काही त्यांचे म्हणजे त्यांनी काही ते सबमिट केलेले ते मध्यंतरी माध्यमांमध्ये आलं होतं. हे सगळं पाहता मला असं वाटतंय की उपमुख्यमंत्री एकनाथरावजींच्या शिवसेनेला कोणत्याही प्रकारे मला असं वाटत नाही की कोणत्याही प्रकारे चिन्हाच्या बाबतीत किंवा पार्टीच्या नावाच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारे धोका नाही.
कृषी मंत्र्यांना चेंज केलेलं आहे कोकाटेंना आणि त्यांना खेळ मंत्री बनवलेलं आहे, कसं बघताय याकडे, या निर्णयाकडे?
ज्या प्रकारे त्यांनी, मला माहिती नाही पत्ते खेळले की नाही, रम्मी खेळली की नाही, मुळात रम्मी हा अपराध आहे की नाही हा सुद्धा मोठा मुद्दा आहे. रम्मी खेळणं हा अपराध आहे की नाही, हा जुवा ठरतो की नाही हा सुद्धा एक मोठा मुद्दा आहे, कारण त्याला 100 दृष्ट्या आहेत, 100 प्रकारे पाहिलं जाते. त्यामुळे रम्मीला बऱ्याच वेळेस एंटरटेनमेंट म्हणून पाहिलं जातं, पण एंटरटेनमेंट कुठे केलं पाहिजे एवढं मात्र <coughs> तारतम्याचा प्रश्न आहे. मला वाटतं की ते एक्स्ट्रीम झालं असती शिक्षा, आणि शिक्षा द्यायलाच नाही पाहिजे खरं तर त्या गोष्टीला. एका ज्या प्रकारे त्यांनी रम्मी खेळली, म्हणजे असं बोललं जातंय, ज्या प्रकारे तो खेळच खेळला आणि त्यांच्या आयुष्यात खेळाचं खातंही आलं, त्यांच्या आयुष्यात खेळाचं खातंही आलं. मला असं वाटतं की म्हणजे कोकाटे साहेब दुहेरी आनंदित होतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट नरेशसह कपिल राव, झी मीडिया, मुंबई.
तर रमी खेळणं हा गुन्हा नसल्याचं Gunaratna Sadavarte यांनी म्हटलेलं आहे. क्रीडा खातं सांभाळताना कोकाटे यांना आनंदच होईल असं देखील सदावर्ते म्हणालेले आहेत. दुसरीकडे शिंदे यांनाच शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळणार असल्याचा दावा देखील Gunaratna Sadavarte यांनी केलेला आहे.